नमस्कार मित्रांनो, बघा आपण लोणी ज्यूस आणि ही एक ज्यूसची बाटली आणलेली आहे. ही बाटली प्रत्येकानं वापरायची, प्रत्येक आजारासाठी ही वापरायची. ह्याच्यासाठी एक जोड, आता समजा आपल्याला ह्याच्यासाठी जोड कोणचा वापरायचा की आता एखाद्याचं पोट साफ होत नाही, ॲसिडिटी आहे, तर त्याच्यासाठी बघा ही बॉटल आणलेली आपण. ह्या बॉटलचं काय करायचं आहे, ही वापरायची कशी, ही जेवणाच्या आधी रोज पंधरा एम एल आणि ही जेवणाच्या आधी एक पाच मिनिटांनं एक पाच थेंब घ्यायचे आहेत, काचाच्या गिलासामध्ये घ्यायचे आहेत. तर ह्याच्यात काय काय रोग दिलेत बघा बघा. तर ही सर्व रोगावर चालणार आहे. भारत सरकार मान्यता दिलेली आहे पॉम्पलेट मित्रांनो. आणि प्रत्येक तुम्ही कुठला जरी रोगासाठी वापरायची म्हणलं तर तुम्हाला हे सगळ्या रोगासाठी पंचवीस रोग आहेत, पंचवीस रोगाला ही बॉटल वापरायची आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ह्या रोगासाठी अशी एक दुसरी बॉटल भेटणार प्रत्येकाला, या अलग अलग. तर ह्याची घ्यायची ती बघा अशी आहे, अशी. आणि ही लोणी ज्यूस असा आहे. तर ही जरी तुम्हाला घ्यायचं आहे, महिना दोन महिने तुम्हाला घ्यावं लागणार आहे. की आठ दिवस घेतलं, दोन दिवस घेतलं तसं राहणार नाही. कमीत कमी ह्याचा तीन महिन्याचा कोर्स आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे औषध चालू असताना तुम्हाला एकदम चहा बंद करायचा आहे, चिकन बंद करायचं आहे, चिकन खायचं नाही. असे म्हणजे दोन तर पदार्थ आहेतच, चिकन चहा बंद करायचा आहे कायमचाच. तर ही पोट साफ होण्यासाठी आपण एक जणाला द्यायला औषध आणलेलं आहे. तर हे बघा, ही अशी बॉटल आहे, बॉटल बघून घ्या. अशी बॉटल दिलेली आहे बघा. बघा मित्रांनो, ही बॉटल पाचशे रुपयाची बॉटल आहे आणि ह्याच्यावर किंमत किती आहे इथं बघा. ह्याची बघा, ही दोन हजाराची बॉटल आहे बघा, इथे दोन हजार किंमत आहे. तर ही ही मित्रांनो दोन हजाराची बॉटल आहे आणि पाचशे रुपयाची, म्हणजे दोन्ही बॉटल मिळून आपल्याला अडीच हजाराला पडतात. तर ह्याचा मित्रांनो तुम्हाला कमीत कमी दोन तीन महिने जर तुम्ही ह्याचा जर कोर्स जर केला तर तुमच्या आजारामध्ये शंभर टक्के फरक पडणार आहे. दिलेले औषधे आणि जरी लागले तरी माझ्या संग कॉन्टॅक्ट करा, मला फोन करा, तुम्हाला ही औषधे भेटून जातील आपल्याकडं. जर लांब कुठं असला तर तुम्हाला पोस्टानं पाठवायची काही ना काही सोय करू. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू अशाच नवनवीन. राम राम मित्रांनो.